चालू करू द्या. एक चांगली कुस्ती आता फार पलीकडे नेऊ नका, हे मग अंधारात दिसत नाही युट्यूब चॅनलला. सागर चौगुले आणि विशाल राजगे. सागर चौगुले आलेला विशाल राजगे आला का पिंपरीचा? विशाल राजगे, विशाल राजगे पिंपरीचा आला का? आता थोर जन्मी या भाऊसाहेब शेठ तामकडे गुजरातवाले ती नसीब त्यांच्या कुटुंबातलं कोणीतरी या. पोपट तामकडे बागायतदार आपण आकड्यावरती या. आणि कैलासवासी अण्णा रामू तामकडे यांच्या स्मरणार्थ काकासेठ तामकडे युपी वाले त्या थोर जन्मीदात्यांनी पंचवीस हजार रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे. सागर टॅपर काढून इकडे तो ये. विशाल राजगे पहिला पुकार. तर ये आकड्यावरती विशाल, वेळ लावू नको.
चेअरमन शेळके चेअरमन कुस्ती लावायसाठी या. मारुती शेळके, प्रभाकर तामखडे, धनाजी तामखडे या तिघांनी ही कुस्ती लावायची आहे.
आता पुढील पलवान इब्राहिम मुजावर आणि युवराज मेहता तुम्ही तयार करून या. स्वराज तामकडे, शुभम मुसळे तुम्ही तयार करूया. दशरथ तामकडे, विशाल जाधव तुम्ही तयारी लागा. अभिजित देवकर, सचिन ठोंबरे तुम्ही तयारी लागा. सागर तामकडे बॉडी गरम करायला लागा. धनाजी कोळी तुम्ही बॉडी गरम करायला लागा. एक नंबर पर्यंत सर्वांना पुकार दिलेला आहे. विशाल राजगे आला का? दोन्ही पडाला सर मारण्याचा प्रयत्न सचिन मानेचा, तो हल्ला धुडकावून लावतो. विशाल राजगे आलेला. विशाल राजगे या इकडे काढा, पण वेळ झाला. देणगी येऊन उभा आहे तिथं होगा. सागर चौगुले या इकडे फोन या. तो महाराष्ट्र चॅम्पियन आहे त्याच्या वजन गटातला.
कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला आहे. सनी मदनेना पलीकडा नाता आणि तुषार लवटे अशी वादळी कुस्ती लागलेली आहे. हाय व्होल्टेज कुस्ती लागलेली आहे. दोन्हीही चप्पल चित्ते अनेकाचा करतान का आणि नाताला बगल घेऊन पाठीवरती गेलेला आहे. सागर चौगुले आलेला हा दुलोणीचा जबरदस्त सागर सागर आलेला विशाल या पुढे या भाऊ, त्या कुस्तीची देणगी जाते घ्यायची. सन्माननीय भाऊसाहेब सेठ तामगडे गुजरातवाले आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सनी मध्ये क्रांती करताना सुनील मोहिते वस्तादचा पट्टा विजय झालेला. पंच त्यांची ही कुस्ती घ्या पाठीमागची. देणगी दाते आले का? आदरणीय पोपट तामकडे बागायतदार, भाऊसाहेब सेठ तामकडे गुजरातवाले, काकासाहेब सेठ तामकडे युपी वाले आले का देणगी दाते? हा जोडा मग मध्ये उभा करा देणगी दाते ना फुकू.
मारुती शेळके, चेअरमन मारुती शेळके या की.
सागर चौगुले हा दुलोणीचा गंगावेस तालमीला सराव करतो. विश्वास आरुगले यांचा पट्टा आहे. माऊली जमदाडाचा तो पार्टनरही आहे. असा एक कष्टाळू आणि मेहनती पोरगा आहे. विरुद्ध विशाल राजकीय हा पिंपरीचा कांडकेसरी कांताबा तरंगे यांचा पट्टा. ही कुस्ती पंचवीस हजार रुपये नामवरती जोडली जाते आणि या कुस्तीची देणगी देते सन्माननीय भाऊसाहेब सेठ तामकडे गुजरातवाले, पोपट तामकडे बागायतदार आणि कैलासवासीय अण्णा रामू तामकडे यांच्या स्मरणार्थ काकासाहेब सेठ तामकडे युपीवाले यांनी ही कुस्ती पंचवीस हजार रुपये नामवरती जोडलेली आहे. नाता आणि तुषार लवटे अशी जबरदस्त कुस्ती चालू आहे. जणू आमोश आणि पौर्णिमेची गाठ पडलेली आहे. एक ब्लॅक टायगर आहे, एक व्हाईट टायगर आहे. युवराज मेहतर आला का? युवराज मेहतर इब्राहिम मुजावर आलेला आहे. गरीबाच्या घरातले कष्टाळू पोरगा आहे. गंगावेस तालमीला सराव करतो विश्वास होता यांचा पट्टा. ही कुस्ती सोमनाथ सेठ तामकडे सेलमवाले, बाबुराव सेठ जानकर युपीवाले या थोर देणगीदात्यांच्या वतीनं पन्नास हजार रुपये नावावरती कुस्ती जोडलेला. इब्राहिम मुजावर आलेला. युवराज मेहतर आला का? हात वरती करा, काढा ती शर्ट काढा. इब्राहिम काढा शर्ट या.
सोमनाथ सेठ तामकडे सेलमवाले आले का? भाऊ सदाशिव भाऊ, हे देणगीदाते घ्या, पुढल्या वर्षी आपल्याला मैदान चालवायचं आहे. सोमनाथ सेठ तामकडे सेलमवाले आणि बाबुराव सेठ जानकर युपी वाले या दोन देणगीदाराच्या वतीनं पन्नास हजार रुपये इनाम.
अमोल जानकर, अमोल जानकर ताबडतोब यायचं आहे कुस्ती लावण्यासाठी. अमोल जानकर
आले का? सात चला. आणि सोमनाथ सेठ तामकडे सेलमवाले यांच्या कुटुंबातलं कोणीतरी या.
पंच शिवाजी वस्ताद दिरवा.
इब्राहिम मुजावर चला आकारावरती. याच मातीतला अस्सल तारा, गरीबाच्या घरातला पोरगा जोड तोडत चाललेला. वडिलांनी फार मोठं कष्ट घेतला आणि वडिलाच्या कष्टाचं सोनं करत चाललेला. युवराज मेहता इचलकरंजीचा ही कुस्ती पन्नास हजार रुपये इनामवरती जोडली जाते आणि या कुस्तीची देणगी जातात सोमनाथ सेठ तामकर सेलमवाले आणि बाबुराव सेठ जानकर युपीवाले यांच्या वतीने कुस्ती पन्नास हजार रुपये इनामवरती जोडण्यात आलेली आहे. धन्यवाद त्या थोर देणगीदारांचा. शिवाजी शेठ दिरवाग त्या कुस्तीला सरपंच म्हणून आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला कामगार केसरीची गदा खांद्यावरती घेतली. लेहेलान वाचायला येत असत त्यावेळेला तर हा व्यक्तिमत्व महाराष्ट्र केसरीची यादीत आलं असते असे अनेक जनमानसं बोलतात. दिरवागवाडी माण तालुक्यातली म्हसवड जवळ नाताना कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. लवटे खालून निघून जाण्याच्या प्रयत्नात आहे. सुनील मोठे वस्ताद यांच्या समोर कुस्ती चालू आहे. स्वराज तामकर आणि शुभम मुसळे चला कडावरती या.
हाय.
सचिन छातीचा बोजा पाठीवर टाकलेला. आबी पवार खालून निघून जाण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. एक ऐतिहासिक भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदान डोळ्याचं पारणं फेडणारा. नाथा चौगुले गंगावे सलीम बेलापूर आणि स्वप्नील मिस्किल पुण्याचा अशी कुस्ती आखाड्यावरती जोडली जाते. या कुस्तीला पंच म्हणून भांडा असेल. उठा, ही कुस्ती घ्या नाथाची. म्हसवडची गाडी चाललेल्या महालिंग खांडेकर अण्णा यांच्या तालमीची गाडी चाललेली आहे.
इब्राहिमला पकड मजबूत केलेल्या आहे, घेसा वदण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. किती शांत मात्याला पोरग लढायला लागला. सागर चौगुले विशाल राजकी अशी कुस्ती लागलेली आहे. विशाल राजकी अनुभव सिद्ध पलवाना आला. स्वराज तामखडे आलेला. शुभम मुसळे तुम्ही आकड्यावरती आता थांबू नका. कमी काळात महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत स्वराज तामखडे आहे.
इरफान मुजावर, पैलवान इरफान मुजावर.
हो, जबरदस्त लवटे, तुषार लवटे खाला निघाला. नाताची पकड घेतली, कधीच कुणाच्या पकडीत आला नाही. साहेब गायकवाड बागायतदार आले का? या की हो साहेब, त्या पोराच्या हाताला धरा धरा ते हा दोन्ही पायाला निकॅप घातलेलं. नाता मोळी बांधण्याच्या प्रयत्नामध्ये आहे, घेसा वाढण्याचा प्रयत्न आहे नाता पवारचा. जोरा की कुस्ती. हा, सगळ्यांची नावं पुकारले. दादासाहेब गायकवाड बागायतदार, सदाशिव खुपकर बागायतदार, आबासाहेब शेठ तामकडे नेपाळवाले आले का? दशरथ तामकडे आणि विशाल जाधव आपण हे चला आकड्यावरती आता.
सभापती हनुमंत तामखडे, पैलवान सभापती हनुमंत तामखडे पंच पंचवासाठी यायच्या. पैलवान सभापती हनुमंत तामखडे.
सहभागी बघावा कुणाल तर सभापती हनुमंत तामखडेला. पैलवान, राजकीय प्रवास, उद्योजक आणि पुन्हा श्रीराम कुस्ती संघाच्या माध्यमातून विटे शहरात आज पैलवान घडवत असताना घर स्वतःच्या घरातलीच पोरं घडवली आणि समाजासमोर आदर्श ठेवला. आला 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 दशरथ तामकडे आला. विशाल जाधव तुम्ही चला आकड्यावरती या. आजच्या ऐतिहासिक मैदानातली पोस्टरवरली कुस्ती लागते आणि नाता तिकडं आक्रमक झाला. बल्ल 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 ओ आणि बच गयो बच गयो बच गयो. स्वराज तामकडे हात वरती कर. याच मातीतला उगवता तारा संपत तामकडे यांचा चिरंजीव राजाराम तामकडे महान पलवान यांचा तो नातू आहे. गंगावेस तालमीला सराव करतो, एक आशेचं किरण या गावाचं. आणि शुभम मुसळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे ही कुस्ती आबासाहेब शेठ तामकडे नेपाळवाले, सदाशिव खुपकर बागायतदार आणि दादासाहेब गायकवाड बागायतदार या देणगीदाराच्या वतीनं पन्नास हजार रुपये इनामाची कुस्ती लागलेली आहे.
आणि कुस्तीला पंच म्हणून सभापती हनुमंत तामखडे. बगलडूब घेण्याचा प्रयत्न नाथा चौगुलेचा. स्वप्नील मिस्किन पुण्याचा समोरा तगडा आव्हान आहे. खऱ्या अर्थानं कुस्त्या जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे बघा. काय हिरून कुस्त्या जोडल्या हो, जोडी जोड तोडीस तोड अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. दसरथ तामखडे आला, विशाल जाधव आला, कुस्ती जोडून घेऊया का बघा. या कुस्तीचे देणगीदाते नानासाहेब हिंदू तामखडे सेठ, शिवाजी शेठ शेळके बिहारवाले, केदार सेठ कणसे भवरवाडीकर. नानासाहेब हिंदू तामखडे, शिवाजी सेठ शेळके बिहारवाले, केदार सेठ कणसे भवरवाडीकर.
शिवाजी शेळके शेठ, शिवाजी शेळके शेठ ताबडतोब यायचा आत. नाना सो हिंदू तामखडे कुस्ती लावण्यासाठी ताबडतोब आत यायचं आहे. नाना सो हिंदू तामखडे आणि शिवाजी शेळके.
माणसं साधे येतो पण या लाल मातीतल्या खेळावरती प्रेम करतायत. अहो ला मातीतले खेळ आता किती राहिलेत जिवंत? एक बैलगाडी, कुस्ती आणि कबड्डी.
लावले भाऊ, तुम्ही लावलं तुम्ही लावलं.
आज नाताचा खिसच काढला तुम्ही भिकवडीकरांनी, नाहीतर काय मिनिटात कुस्ती मारून हजारो माणसांच्या टाळ्या घेणारा नाता आहे. खरंच कष्टाळू पोरगा आहे, जिगरबाज पोरगा आहे, मानलं पाहिजे त्या पोराला. राजेंद्र शिंदे तात्यानं त्या पोरावरती पैलू पाडलेले आहेत, अनगर हिऱ्यावरती पैलू पाडलेले आहेत. दसरथ तामखडे आलेला, विशाल जाधव आलेला. दशरथ काढा ती शर्ट अप्पर काढा. नानासाहेब सेठ आणि मायाका देवीच्या यात्रेनिमित्त उद्या भव्य जनरल घोडा व बैल अशी शर्यत होणार आहे. प्रथम क्रमांक सात हजार, द्वितीय क्रमांक पाच हजार, तृतीय क्रमांक तीन हजार. नियम व अटी लागू आहेत. आले का केदार सेठ कनसे आले का? शिवाजी शेठ शेळके आले का बिहारवाले? नानासाहेब तामखडे आले का? सचिन सेठ तामखडे यांच्या वतीनं व बांदा सेठ तामखडे यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमिटीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. स्वराज शांत मात्यानं लढायला लागलेला आहे. शिवा मुसळ आहे तो पुण्याचा. सद्गुरू सारखा अस्थिपाटी राखा, इतरांच्या लेखा काय करी, राजियाची कांता काय भीक मागे का. अहो ज्याचा सद्गुरू सर्व गुण संपन्न, त्याचे पत्ते काय कच्चे असतात का हो?
ज्या काका पवारना भारताचा तिरंगा तेवीस देशामध्ये फडकावला त्या काका पवारचा पट्टा म्हणजे शुभम मुसले. नाही, गावात कुस्ती असली का अनेक ठिकाणी आम्ही पाहतोय कुठला तर बकरा आणायचा आणि कापायचा आणि उद उद करून घ्यायचं, पण गावातल्या पोरांच्या सगळ्या खट्ट कुस्त्या लावल्या. अपपर भावना आहे. आणि युट्यूबच्या माध्यमातून आजचं कुस्ती मैदान थेट प्रक्षेपण आहे. बेचाळीस देशामध्ये थेट प्रक्षेपण चालू आहे युट्यूबच्या माध्यमातून. ज्ञानेश्वर अस्वले वडंगेकर हा कोल्हापूरच्या मातीतला एम ए शिक्षण झालेला विद्या विभूषित, यांनी युट्यूब चॅनल काढला आणि जस्सा पट्टीचं घर दाखवला, साक्षी मलिकचं घर दाखवला, उत्तर भारतातील अनेक मैदान दाखवले, अनेक मोठमोठ्या पलवानांची जी दौलत असते, गदा असते ते दाखवल्या. महाराष्ट्रातील अनेक कीर्तिमानी पलवानांची घरं. लालासाहेब दिडवाग, आपण पंचमना कड्यावरती या. दिडवाग वारीका असा वडंग्याचा ज्ञानेश्वर अस्वले आहे. आणि ध्यास महाराष्ट्राचा युट्यूब चॅनल किशोर सरगर हा करगणीचा, हेही इथं आज युट्यूब चॅनल घेऊन आलेले आहे. कुस्तीला प्रसिद्धी मिळवून दे लागलेले आहे.
टाइम दिलेला आहे, टाइम दिलेला आहे.
आता लाला वस्ताद, कुस्तीचा अंत पाहू नका दोन्ही पोरं. हा चांगला निर्णय घेतला. एकदा दोघांसाठी जोरदार टाळ्या करा, दोघांसाठी जोरदार टाळ्या. फार वादळी कुस्ती झाली. अहो शेवट माणसं ती किती.